सासर. अनुराधाला सकाळपासूनच जरा बरं वाटत नव्हतं. ताप आणि अंगदुखीमुळे तिला गरगरायला होत होतं. त्यात आज तिच्या घरी पाहुणे येणार म्हटल्यावर झोपून तरी कसं राहावं असा विचार करत तिने चहा बिस्किट खाऊन औषधं घेतली आणि स्वयंपाकाच्या तयारीला लागली. सासूबाईंच्या माहेरची पाहुणे मंडळी येणार होती. त्यामुळे सासूबाई अगदी तोऱ्यातच होत्या. काय करावं आणि काय नको असंच झालेलं होतं त्यांना. अजित आणि अनुराधाच्या लग्नानंतर पहिल्यांदाच ही पाहुणे मंडळी घरी येणार म्हणून जेवणाच्या मेनूची यादी आदल्याच दिवशी तयार केली गेली होती. तरी देखील अनुराधा तापामध्ये फणफणलेली असताना तिने एकटीनेच पूर्ण स्वयंपाक बनवला. डायनिंग टेबलवर सगळ्यांच्या जेवणाची तयारी करण्यात आली. घर आवरून सगळी स्वागताची जय्यत तयारी केली. या सगळ्यांमध्ये घरात कोणाचीही तिला जराही मदत झाली नाही. आता पाहुणे येईपर्यंत जरा बेडवर जाऊन पडणार तितक्यातच सासूबाई म्हणाल्या, अगं अनु, छान साडी नेसून तयार हो. लग्नानंतर पहिल्यांदाच बघतील तुला सगळे. घर छान आवरलंस, छान स्वयंपाक केलास, पण आता तू सुद्धा मस्त तयार व्हायला हवं ना. माझ्या माहेरी तुझं कौतुकच होईल गं, म्हणून सांगते. आता इच्छा नसतानाही ती साडी नेसून तयार होतच होती. तितक्यात पाहुणे मंडळी आली. मग पटकन तयार होऊन बाहेर येताच पाया पडण्याचा कार्यक्रम झाला. नंतर सगळ्यांना चहापाणी दिलं. आता मात्र अनुला गरगरायला होत होतं. पण सगळ्यांसमोर कुणाला सांगावं, काय करावं म्हणून ती परत कामाला लागली. जेवताना सगळ्यांनी सासूबाईंची वाहवा करत म्हटलं, तुझ्या सुनेच्या हाताला छान चव आहे बरं का. मस्त झालाय सगळा स्वयंपाक. ऐकताच सासूबाई हवेत. पण इकडे अनुराधाला बरं वाटत नाही याकडे कुणाचंच लक्ष नव्हतं. आता सर्व पाहुणचार आटपून पाहुणे मंडळी परत गेल्यावर अनुराधा तिच्या खोलीत जाऊन आराम करणार होती. औषधं घेऊन जरा पडली. तशीच तिला झोप लागली. जाग आल्यावर बाहेर आली तर सासूबाईंची कुरकुर सुरू होती. स्वयंपाक केला म्हणजे झालं का? बाकी सगळा पसारा आवरणार कोण? पाहुणे घराबाहेर पडत नाही तर गेली खोलीत. इकडे पसारा आवरायला मी आहेच. अनुराधाला ताप आहे हे अजितला माहिती असूनही तो गुमान ऐकून घेत होता. पण तिला ताप आहे, बरं नाही म्हणून ती झोपली असं म्हणण्याची हिंमतसुद्धा नसावी का मुलामध्ये? याचं अनुराधाला खूप आश्चर्य वाटलं. सगळा प्रकार बघून मनोमन ती खूप दुखावली. संध्याकाळ होत आली होती. कुणाशीही काहीही न बोलता ती स्वयंपाकघरात गेली. चहा बनवून सगळ्यांना दिला आणि रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी करायला लागली. अनुराधाला सतत सासूबाईंचे शब्द आठवून वाईट वाटत होतं. ती मनात विचार करू लागली. तब्येत बरी नसतानाही चेहऱ्यावर जराही कंटाळा न दाखवता सगळं केलं, पण तरीही कौतुक सोडून किरकिर ऐकावी लागली.
आता आईकडे असते तर जागेवरून उठू दिलं नसतं आईबाबांनी. खरंच सासर ते सासरच असतं. त्यात नवराही तसाच. त्यालाही काही वाटलं नसेल का? या क्षणी अनुराधाला आईबाबांची खूप आठवण येत होती. पाणावलेल्या डोळ्यांनी तिने स्वयंपाक केला. रात्री अजितसोबत एकही शब्द न बोलता ती झोपी गेली. तिला बरं नाही म्हणून झोपली असेल म्हणून त्यानेही साधी चौकशी केली नाही. अनुराधा आणि अजित यांचं अरेंज मॅरेज झालं होतं. नुकते 4 महिने झालेले होते लग्नाला. अनुराधाने सगळ्यांचं मन जिंकण्याच्या नादात स्वतःला घरात अगदी झोकून दिलं होतं. पण याच दरम्यान अजित आणि अनुराधा यांचं नातं मात्र बहरायचं राहूनच गेलं. अजित आईवडिलांचा एकुलता एक. सगळ्याच बाबतीत परिपूर्ण, उत्तम. अनुराधासुद्धा त्याला साजेशी, गुणी मुलगी. स्वभावाने शांत, प्रेमळ. नवीन नवरीच्या हाताची मेजवानी खाण्यासाठी सतत पाहुण्यांची ये-जा सुरूच होती. जो येईल त्याचं स्वागत करत, सगळ्यांकडूनच कौतुक ऐकत. 4 महिने गेले. सगळ्या दगदगीमुळे अनुराधा आजारी पडली. पण तशातच परत आता पाहुणे म्हटल्यावर तिला पदर खोचून कामाला लागावे लागत होते. दुसऱ्या दिवशीही तेच. सकाळी उठताच अनुराधा नेहमीप्रमाणे कामाला लागली. अंगात जरा कणकण जाणवतच होती. पण औषधं घेऊन काम करणे सुरूच होते. अजित आवरून ऑफिसला गेला. आणि तब्येत बरी वाटत नाही म्हणून दुपारीच परत घरी आला. तो असा अचानक घरी आला म्हटल्यावर सासूबाईंनी अख्खं घर डोक्यावर घेत त्याची विचारपूस सुरू केली. त्याचा घसा दुखतोय म्हणून अजितला आल्याचा चहा, हळदीचा काढा शिवाय डॉक्टरांकडे जाऊन ये म्हणत सतत तगादासुद्धा लावला. अजितला घसादुखी, ताप आल्यामुळे तो झोपलेला होता. अनुराधा त्याला हवं नको ते हातात देत त्याची शक्य तेवढी काळजी घेत होती. पण एकंदरीतच परिस्थिती पाहता अनुराधाला प्रश्न पडला. काल आपण आजारी पडलो तर घरात साधी चौकशी पण कोणी केली नाही. अजितने तितकी औषधं आणून दिली. पण आज अजित आजारी म्हटल्यावर सगळे किती काळजीने, आपुलकीने त्याला जपत आहे. खरंच मुलगा आणि सुनेमध्ये इतका भेदभाव? आज मात्र अनुराधाला कळून चुकले की आपण कितीही धावपळ करत राहिलो, काहीही केलं तरी कुरकुर ऐकावी लागणारच. शेवटी सासर आहे हे. कौतुकाचे वारे शेवटी क्षणभर असणार. तेव्हा आपली काळजी आपल्यालाच घ्यावी लागेल. माहेरी जसं शिंक आली तरी आई-बाबा काळजी घ्यायचे तसं इथे नाही. जितकी काळजी मुलाची तितकी सुनेची नसणारच. कारण सासर शेवटी सासरच असतं. म्हणून अनुराधाने त्या क्षणी ठरवलं, आता कुणाकडूनही कौतुकाची अपेक्षा न ठेवता उत्तम सूनबाई बनण्याच्या नादात स्वतःकडे दुर्लक्ष न करता स्वतःची काळजी घ्यायची आणि आनंदाने जगायचं. दुसऱ्या दिवशी सासूबाईंना अनुराधाच्या वागण्यात बदल जाणवला. पटापट सगळं आवरून ती स्वतःसाठी वेळ देऊ लागली.
आतापर्यंत कामाच्या नादात अजितला हवा तसा वेळ देता येत नसल्याने त्यालाही दोघांच्या नात्यात खास काही नाविन्य वाटत नव्हतं. आता मात्र अजित येण्याच्या वेळी सगळं आवरून फ्रेश होत, मस्त तयार होऊन अनुराधा त्याचं हसत स्वागत करायची. त्याला शक्य तेवढा वेळ द्यायची. बायकोमधील हा गोड बदल अजितलाही आवडला. घरी येताच पूर्वीप्रमाणे कामात गुंतलेली अनुराधा आता दिसत नसून त्याच्यासाठी तयार होऊन त्याची वाट पाहणारी अनु त्याला आता जास्त आवडू लागली होती. दोघांच्या नात्यात यामुळेच बराच फरक पडला. अजितसुद्धा अनुराधाची जास्त काळजी घेऊ लागला. सासूबाईंची कुरकुर सुरू असायचीच, पण कर्तव्यात चुकत नसताना विनाकारण ऐकून घ्यायचे नाही असं अनुराधानेही ठरवलं. जे पटलं नाही ते तिथेच बोलून मोकळं व्हायचं असं तिचं सुरू झालं. बोलणारे बोलणारच, पण आपण आपलं कर्तव्य नीट सांभाळून स्वतःसाठी जगायचं अनुराधाचा निश्चय तिला आनंदी राहायला खूप उपयोगी पडला. आयुष्य एकदाच मिळतं, तेव्हा ते कुणाच्या दबावाखाली न जगता आनंदाने जगायला हवं. त्यासाठी कुणाकडूनही अपेक्षा न ठेवता स्वतः खंबीर होत जगणं खूप महत्त्वाचं आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.